नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत जुन्या इतिहास पुस्तक पुरंदरचा वेडा व सुरतेवर छापा. या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत. औरंगजेब बादशाहच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. कुठे पुणे व कुठे सुरत. सुरत म्हणजे त्यावेळीची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ. खूप सधन शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. औरंगजेब बादशाह भयंकर चिडला. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा त्याने निश्चय केला. मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बल्लाळ सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले. त्यांच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोचले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले. पुरंदरला मुघलांचा वेढा. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिंबोड होऊ शकणार नाही, हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानने पुरंदरला वेढा दिला. त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्यांच्या हाताखालचे शिपाई मोठे शूर गडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. दिलेर खानच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले. पण मुरारबाजी व त्यांचे गडी हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेर खानने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याने 500 गडी निवडले. त्यांना घेऊन मुघलावर हल्ला करायचा त्याने बेत केला. बालेकिल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गजराणा करत मुरारबाजी आणि त्यांचे गडी मुघलावर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्यांचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली व ते दिलेर खानच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजींचे सैन्य दिलेर खानच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला. धावा धावा, आरडाओरड, किंकाळ्या याचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेर खान हत्तीवर उंबरीत बसला. त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छाटडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता. त्यांचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला.
मुरारबाजीचा अतुल पराक्रम. दिलेर खानला बघून मुरारबाजी चवताळला. कापा टोळ्या मुर्दा पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चोहीकडून घेरले. इतक्यात दिलेर खान अमरीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले. क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहाद्दर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदार करतील, जहागिरी देतील, बक्षीस देतील. मुरारबाजीने दिलेर खानचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसे. तुझा कौल घेतो का काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला? मुरारबाजीने खानच्या दिशेने झेप घेतली आणि तुफान कत्तल करत सुटला. दिलेर खानने अमरीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. तो जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले, पण ते न डगमगता पुन्हा निखाराने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्षानुवर्षे लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील. शिवरायांना ते नको होते. पुरंदरचा तह. काय करणार, शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलाशी तह करायचे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले. त्यांच्याशी मुत्सद्देगिरीचे बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण राजपूत आहात. आमचे दुःख आपण जाणता. बादशहाच्या स्वारांनी महाराष्ट्रात उद्ध्वस्त झाला आहे. लोकांचे हाल होत आहेत. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहेत. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्या खालचा 4 लक्ष होनाचा मुलूख मुघलास देण्याचे कबूल केले. हा तह 1665 साली झाला. पुरंदरचा तह झाला. याच वेळी शिवरायांनी आग्र्यास जाऊन बादशाची भेट घ्यावी असे जयसिंगांनी सुचवले. त्यांना सुरक्षिततेची हमी दिली. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला. बादशाह कपटी आहे. स्वतःच्या भावाशी सुद्धा त्याने दगलबाजी केली हे शिवराय ओळखून होते. तरी पण या प्रसंगाला सावधानगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले. आपण बादशाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगला कळवले. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.